श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, असे दैवत आहे की कधीच कोणत्याच भक्ताला मोकळ्या हाताने लावत नाही. ज्यावेळेस एखादा भक्त स्वामींच्या पुढे येत असतो किंवा स्वामींच्या भक्तीमध्ये येत असतो तर त्या भक्ताचा एकदा सुद्धा केलेली भक्ती स्वामी मोकळी जाऊ देत नाही. त्या भक्ताला योग्य वेळ आल्यानंतर त्या भक्तीचं फळ हे देतच असतात. मग तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं, एकदा जरी मनापासून तुम्ही स्वामींचं नाव घेतलं असेल तरी देखील स्वामी तुम्हाला त्या बदल्यात योग्य वेळ आल्यानंतर त्याच्यापेक्षाही दुप्पट देऊन जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी कधीच स्वतःकडे कोणाचंच काही सुद्धा ठेवत नाही, परंतु ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडला त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार चालवत असतात. ज्या भक्तांना स्वामींचे अनुभव आलेले आहेत तर ते भक्त देखील खरोखरच खूप भाग्यवंत आहेत. मग तो लहान अनुभव असो किंवा मोठा अनुभव असो, परंतु त्या भक्ताची निवड ही स्वामींनी केलेली असते, ती म्हणजे भक्ती करण्यासाठी. ईश्वराने तुम्हाला निवडणं ही काही साधी गोष्ट नाही, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय कधीच कोणतंच काही सुद्धा होऊ शकत नाही. अगदी झाडाचं पान सुद्धा स्वामींच्या इच्छेशिवाय हलू शकत नाही. तुम्ही या व्हिडिओच्या नंतर श्री स्वामी समर्थ लिहायचं की नाही लिहायचं हे सुद्धा कमेंटमध्ये तर श्री स्वामी समर्थच ठरवत असतात, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय या ब्रह्मांडामध्ये काही सुद्धा होऊ शकत नाही. कारण स्वामी हेच या ब्रह्मांडाचे नायक आहेत, जगाचे चालक मालक पालक आहेत. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी ठरवतात की आज तुम्ही हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा की नाही. श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर खूप लोकांना अनुभव सुंदर सुंदर येत असतात, परंतु त्याचबरोबर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये संकटे देखील येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, संकटे आल्यानंतर काहींच्या आयुष्यामध्ये एवढी संकटे येतात, एवढी संकटे येतात की कधी कधी त्या भक्तांचा विश्वास सुद्धा उडत असतो स्वामींच्या वरून, कारण त्यांना एवढं संकटांनी घेरलेलं असतं की कधी त्यांना असं वाटतं की देव देखील असतात का. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ही वेळ असते ती तुमच्या परीक्षेची वेळ असते.
भक्तीच्या या परीक्षेमध्ये तुम्ही जिंकू शकता की नाही, तुम्ही पास होऊ शकता की नाही हे सुद्धा स्वामी पाहत असतील कदाचित, असा विचार करायचा आहे आणि स्वामींच्या भक्तीला सुरुवात करायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, कितीही वाईट वेळ आली असेल तरी देखील भक्ती मनापासून करायची आहे. जेवढी संकट येतील त्यापेक्षाही जास्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे की नाही, माझे स्वामी हे सर्वात मोठे ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यामुळे मी स्वामींचा आहे, मग माझ्यावरती आलेलं संकट सुद्धा स्वामींचं आहे आणि संकट आणि स्वामी ते पाहून घेतील काय करायचं आहे. मी फक्त माझं काम आहे ती म्हणजे स्वामींची भक्ती करायची, तर मी फक्त स्वामींची भक्तीच करणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीने म्हणायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला मात्र कधी सुद्धा कोणत्याच गोष्टीचं टेन्शन राहणार नाही. तर आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव ठाण्यामध्ये राहणाऱ्या एका काकूंचा अनुभव आहे. आणि त्या काकू म्हणजे त्या काकू सांगतात की त्यांचं म्हणजे असं झालेलं होतं की त्या शहाण्णव एकोणीसशे शहाण्णव साली स्वामींच्या भक्तीमध्ये आल्या. तर त्यांच्या म्हणजे त्या भक्तीमध्ये त्यांच्या धीराच्या मार्फत आल्या, कारण त्यांचे धीर हे एक ड्रायव्हर होते. तर ते ज्यावेळेस त्यांची गाडी तेथून घेऊन जायचे तर तिथे स्वामींचा एक मठ होता आणि जाताना येताना त्यांना ना म बाहेरून रस्त्यावरून जाताना स्वामींचं दर्शन व्हायचं आणि असं वाटायचं की स्वामी त्यांच्याकडेच पाहत आहेत. तर त्यानंतर त्यांना स्वामींविषयी ओढ वाटू लागली. तर ते धीर जे होते ते त्यांना कामानिमित्त प्रत्येक वेळी बाहेर जावं लागायचं, तर ते गाडीतूनच स्वामींचं दर्शन घ्यायचे. मग ते धीर घरी आल्यानंतर प्रत्येक वेळी काकूंना सांगायचे की काकू तुम्ही देखील वहिनी जावा, स्वामींचं दर्शन घ्या. आणि असं करत करत मी देखील स्वामींच्या केंद्रामध्ये एके दिवशी गेल्यानंतर त्या का काकू गेल्या आणि त्यांना स्वामींविषयी ओढ वाटू लागली. तर एकोणीसशे शहाण्णव पासून काकू स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊ लागल्या आणि स्वामींची सेवा करू लागल्या. तर त्यानंतर ना असं हळूहळू होत गेलं की त्यांची जी मुलगी होती तिच्यावरती खूप भयानक संकट आलं. तर त्यांच्या संकटामध्ये म्हणजे त्या मुलीचा देखील स्वामींवर भरपूर विश्वास होता, परंतु तिच्यावर एवढी संकट येऊ लागली, एवढी संकट येऊ लागली की मुलीचा विश्वासच उडून गेला स्वामींवरून. कारण तिला असं वाटू लागलं की स्वामी देखील असतात का, म्हणजे त्या मुलीवरती एवढी खरोखरच खूप भयंकर संकटे आली, जीव घेणी देखील संकटे आली, तिच्या आयुष्याचं होत्याचं नव्हतं होऊन बसलं. त्यामुळेच तर तिच्या मनामध्ये स्वामींवरचा विश्वास उडून गेला आणि ती म्हणायला लागली की स्वामी कोणीही नाही आणि मी कधी सुद्धा स्वामींचं नाव देखील घेणार नाही. चला तर मग त्या काकूंच्या आयुष्यामध्ये काकूंची जी मुलगी आहे आणि आपल्याला अनुभव त्या काकूंनीच काकूंनीच सांगितलेला आहे, त्यामुळे त्यांच्या मुलीच्या आयुष्यामध्ये काय घडलेलं आहे आणि आताची जी रिअल परिस्थिती आहे ती म्हणजे ती मुलगी आता स्वामींवर विश्वास ठेवत नाही. मग त्याबद्दल आपण पूर्णपणे तिच्या आयुष्यामध्ये काय झालं आणि त्यानंतर एवढी स्वामी भक्त असणारी ती मुलगी, स्वामींची सेवा करणारी, त्या मुलीचा स्वामींवरून विश्वास का उडाला? कारण तिची आई खूप वर्षापासून स्वामींची सेवेकरी, त्यामुळे मुलं देखील स्वामींची सेवेकरीच घडलेली, परंतु तिच्या आयुष्यामधून स्वामींचा विश्वास का उडाला? चला तर मग काकूंच्या शब्दामध्ये त्यांचा अनुभव सांगूया. चला तर मग काकू सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी एकोणीसशे शहाण्णव पासून स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि मी राहणारी ठाण्याचे आहे आणि माझ्या धीरामुळेच मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि स्वामींची सेवा करायला लागले. परंतु माझी जी मुलगी होती ती देखील माझ्याबरोबर स्वामींची सेवा करायची. मुलगी मोठी झाली, तिचं लग्न देखील झालं. लग्न देखील खूप चांगल्या घरामध्ये झालं, ते देखील स्वामींच्या कृपेनेच झालं. कारण जेव्हापासून मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेली होते तर तेव्हापासून माझ्या घरातील माझ्या मुलांच्या बाबतीत जो कोणता निर्णय आहे तो फक्त स्वामीच घेत होते आणि प्रत्येक वेळी स्वामींनी आमच्या आयुष्यामध्ये घेतलेले निर्णय सर्वच योग्य होते आणि तसेच स्वामी आमच्या सर्वांच्या मनासारखे करत होते. तर माझ्या मुलीला जो काही जागा मिळालेला होता ते तो देखील खूप चांगल्या प्रकारे मिळालेला होता. माणसं देखील खूप मायाळू होती, प्रेमळ होती, जीव लावणारी होती आणि पैशा पाण्याने देखील खूप चांगल्या प्रकारे होती. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं कशाचं देखील टेन्शन नव्हतं. तर हळूहळू मुलीचं लग्न झालं, म्हणजे मुलीच्या लग्नाला एक महिना दोन महिने असं करत करत चार महिने मुलीच्या लग्नाला झाले आणि त्यानंतर चार महिने झाल्यानंतर त्या मुलीचे सासरे देखील आजारी होते. तर त्यांची इच्छा होती की आपल्याला म्हणजे एखादं नातवंड व्हावं अशी सासऱ्यांची इच्छा होती. सासरे हे सतत आजारी असायचे, त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की एक घरामध्ये लहानसं बाळ आल्यानंतर म्हणजे आजारातून विरंगुळा होईल आणि म्हणजे जे काही आमच्या पाठीमागे आजार आहे त्या तर त्यातून माझा विसर पडेल. तर त्यामुळे सासू सासऱ्यांचं मत होतं की लहान घरामध्ये बाळ यावं. तर अशी इच्छा सर्वांचीच होती आणि त्याबरोबर मुलीला आणि जावयाला देखील मूल म्हणजे आई वडिलांसाठी हवं होतं. त्यांना कोणत्याही प्रकारे त्यांनी काही वापरलेलं देखील नव्हतं. तर अचानकच लग्नाला चार महिने मुलीचे झाल्यानंतर तिला ना हाडांचा टीबी झाला आणि तो देखील अचानकच समजला की तिला हाडांचा टीबी झालेला. तर त्यावेळेस ना तिचं म्हणजे डॉक्टरांना वगैरे दाखवलं तर डॉक्टर म्हणाले की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल आणि तुम्हाला पाठीमध्ये किंवा बेंबीच्या तिथं खाली ऑपरेशन करून तुम्हाला क्लिप बसवावी लागेल. तर अशा प्रकारे डॉक्टरांनी सांगितलं. परंतु तिला म्हणजे एवढी घाबरून गेले होते की तिला म्हणजे खूप रडायला तिने सुरुवात केली की हे काय म्हणजे माझ्या पाठीमागे लागले, मी तर एवढी स्वामींची सेवा वगैरे करते, माझा स्वामींवर एवढा विश्वास आहे आणि अचानकच माझ्या भल्या भरलेल्या संसारामध्ये हे काय असं चालू झालं. म्हणून तिला खूप दुःख झालं आणि ती रडू लागली. प्रत्येक वेळी तिला असं वाटायचं की माझ्यावरती हे खूपच मोठं संकट आलेलं आहे, हाडांचा टीबी म्हटल्यानंतर माझ्या सासरची लोक काय म्हणतील. आणि नेमकं त्याच पद्धतीने देखील झालं. सासरची लोक ती बोलायला लागली की तुमच्या मुलीला अशा प्रकारे आजार होता तर तुम्ही आमच्या मुलाचं आयुष्य का बर्बाद केलं, तुम्ही तुमच्या मुलीचं का बरं लग्न केलं, तुम्ही तुम्हाला तुम्ही आमच्याबरोबर खूपच वाईट केलेलं आहे, आमच्या मुलाचं आयुष्य तुम्ही बर्बाद केलेलं आहे, असे खूप काही बोलू लागले. परंतु आम्हाला देखील याविषयी अगोदर काही सुद्धा माहीत नव्हते. आम्ही सर्व काही स्वामींवर सोपवून दिलं. म्हटलं की आता करायचं तर करायचं काय. तर त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला काही करून ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नव्हता. तर त्यावेळेस मग आता घरच्यांचं, सासरच्या घरच्यांचं देखील बोलणं अशा प्रकारे येत होतं आणि मुलीची परिस्थिती तर खूपच बेकार झाली होती. ती खूप रडत होती. तिला अशी भीती वाटायची की तिच्या सासरची लोकं तिला सोडून वगैरे देत आहेत की काय, आणि मग माझा संसार एवढा भरलेला आहे की तुटतोय की काय, अशी मनामध्ये प्रत्येक वेळी शंका यायला लागली. आणि मग पुढे सर्व काही व्यवस्थित होईल आणि ती स्वामींना प्रत्येक वेळी म्हणायची की स्वामी मला ऑपरेशन वगैरे नको आहे, मला काही सुद्धा नको आहे, मी अशीच बरी करा तुम्ही. तर असं प्रत्येक वेळी ती स्वामींना प्रार्थना देखील करत होते. परंतु नाईलाजाने ऑपरेशन डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करावंच लागेल. तर त्यावेळेस तिची बॉडीचं चेकअप वगैरे करण्यात आलं, कारण ऑपरेशन करण्या अगोदर जी काही प्रोसेस असते तर ती प्रोसेस करण्यात आली. तर त्यावेळेस ना ती अचानकच समजलं की ती प्रेग्नेंट आहे. तर प्रेग्नेंट आहे म्हटल्यानंतर म्हणजे ती घरच्यांना खूपच आनंद झाला, ती प्रेग्नेंट आहे. परंतु डॉक्टरांनी सांगितलं की हिचं ऑपरेशन करायचं म्हटल्यानंतर सर्वात प्रथम बाळ पाडावं लागेल आणि त्यानंतरच ऑपरेशन करावं लागेल. तर त्यानंतर मुलगी माझी प्रत्येक वेळी स्वामींचा धावा करू लागली की स्वामी माझं ऑपरेशन करायचं आहे तर होऊ द्या ऑपरेशन, परंतु माझ्या बाळाला काही सुद्धा होऊ देऊ नका. तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तुम्ही काहीही करू शकता, त्यामुळे तुम्ही माझ्या बाळाला काही सुद्धा होऊ देऊ नका. प्रत्येक वेळी स्वामींना अशीच प्रार्थना करत होते की माझ्या बाळाला काहीही होऊ देऊ नका. तर अशी सतत प्रार्थना करून देखील शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला बाळ पाडण्याशिवाय पर्याय नाही. तर मग पुढे पुन्हा बाळ पाडावंच लागलं आणि मग बाळ पाडून ऑपरेशन देखील केलं आणि ऑपरेशन पाठीतून केलं आणि पाठीमध्ये क्लिप बसवली. तर त्यानंतर ना मग आम्ही तिला आमच्याकडे घेऊन आलो आणि आमच्याकडे आल्यानंतर तिला तीन महिने आमच्या जवळच ठेवलं. तर तीन महिन्यानंतर तिचं ऑपरेशन वगैरे झालेलं होतं. तर तीन महिने आमच्या जवळ राहिली. तर नंतर तीन महिन्याने तिचे मिस्टर आले आणि तिला घेऊन गेले. तर त्यानंतर ती पूर्ण अशी म्हणजे चांगली झालेली होती. ती देखील म्हणजे माझा स्वामींवरचा विश्वास अजिबात सुद्धा कमी झालेला नव्हता. ज्यावेळेस मी स्वामी म्हणजे दवाखान्यामध्ये होते तर त्यावेळेस ना स्वामींना म्हणायचे की माझ्या मुलीला काही सुद्धा होऊ देऊ नका, माझी मुलगी सुखरूप राहू द्या. तर ही मी प्रार्थना स्वामींना सतत करायची. तर त्यावेळेस स्वामींनी देखील माझ्या मुलीला कोणत्याही प्रकारे म्हणजे स्वामींनी तिला काही होऊ दिलं नाही, नाहीतर असं हो-, होऊ शकत होतं की तिला त्रास देखील भरपूर होऊ शकत होता, परंतु तसं तिला काही काहीही झालं नाही. म्हणजे तिचं जे ऑपरेशन होतं ते खूप चांगल्या प्रकारे झालं. आणि पुढे मग ती तिच्या नवऱ्याने तिला घरी घेऊन गेले. तिकडे गेल्यानंतर ती म्हणजे तिचा स्वामींवरचा विश्वास थोडक्यात कमी कमी झालेला होता. तिला असं वाटत होतं की स्वामी जर असते तर माझ्या बाळाला वाचवलं असतं, कारण मी स्वामींना खूप प्रार्थना करत होते की स्वामी तुम्ही माझ्या बाळाला वाचवा, स्वामी माझ्या बाळाला वाचवा, परंतु स्वामींनी वाचवलं नाही. त्यामुळे ती स्वामींवर रुसलेली होती. ती म्हणत होती की आता मी स्वामींचं नाव देखील घेणार नाही. तरी तरी देखील तिच्या मनामध्ये स्वामींविषयीची एक आस ही ने-, मनामध्ये नक्कीच होती, कारण तिच्या मनामध्ये ती सतत स्वामींचं नाव घ्यायची, परंतु स्वामींना म्हणायची की मी तुमचं नाव देखील घेणार नाही. तर त्यानंतर ती नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर तिला प्रेग्नेन्सी दोनदा राहिली, परंतु दोन वेळेस तिचं बाळाची वाढच होत नव्हती. त्यामुळे त्या वाढ न होण्यामुळे तिची दोन्हीही प्रेग्नेन्सी तिला क-, पाडावी लागली आणि डॉक्टरांना म्हणजे नाईलाज होता, कारण तिच्या बाळाची वाढच होत नव्हती. दोन वेळा प्रेग्नेंट राहून देखील तिला म्हणजे ती आई होऊ शकली नाही, त्यामुळे तिला खूप दुःख होतं आणि या म्हणजे ती खूप टेन्शन देखील घेत होते. ती सेवा वगैरे असं तिनं सर्व काही सोडून दिलं होतं आणि त्या दोन्हीही प्रेग्नेन्सीमधून तिनं एवढं मात्र मनामध्ये ठेवलं होतं की स्वामी हे काहीही नसतं आणि कोणता देव वगैरे काहीही नसतं, तर हे तिच्या मनामध्ये ठाम होतं. तर त्यामुळे तिनं टेन्शन हे भरपूर घ्यायला सुरुवात केली होती. तर पुढे पुढे तिचं टेन्शन वाढत गेलं आणि तिचा म्हणजे टेन्शन दोन मुलं आणि म्हणजे पहिलं देखील पाडावं लागलं, त्यानंतर दोन्हीही मुलांचं असं झालं आणि त्यामुळे तिनं, अ, तिनं खूप टेन्शन घेतलं आणि त्या टेन्शनमुळे तिचा ब्रेन हॅब्रिक झाला आणि त्यामुळे म्हणजे तिला एकदम एवढा जोरात तिला त्रास होऊ लागला की तिला ज्यावेळेस मिस्टरांच्या घरीच तिच्या तो त्रास झाला तर त्यावेळेस तिला दवाखान्यामध्ये नेलं. तर दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिला डायरेक्ट I C यूमध्ये शिफ्ट केलं. तिची परिस्थिती जी तिचं कंडिशन होतं ते खूपच क्रिटिकल होतं, त्यामुळे डॉक्टर देखील तिच्यावर ट्रीटमेंट वगैरे करत होते, परंतु डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या मेंदूचं ऑपरेशन करावं लागेल. परंतु माझं मन असं, अं, कारण मी देखील तिच्या बरोबर होते आणि मी स्वामींना म्हणायचे की स्वामी तिचं ऑपरेशन होऊ देऊ नका. तर ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये गेले तर ज्यावेळेस जाताना तिथे एक स्कूटी लावलेली होती, तर मी ज्यावेळेस तिथे बसायची, अं, तिला रूममध्ये ठेवलेलं होतं, ती I C यूमध्ये होते, तर माझी बसायची जी जागा होती तर मी तिथेच असायचे. तर मला समोर ना त्या स्कूटीवरती स्वामींची एक प्रतिमा होती, तर मी स्वामींना हाक मारायची, स्वामींना म्हणायची की तुम्ही माझ्या जवळ आहात, माझ्या मुलीचं ऑपरेशन होऊ देऊ नका, माझ्या मुलीचं ऑपरेशन होऊ देऊ नका, हीच माझी प्रार्थना प्रत्येक वेळी स्वामींना होती. आणि जसं की दवाखान्यामध्ये कोणत्या ना कोणत्या देवाचं, अं, म्हणजे मूर्ती ही असतेच आणि तसंच त्या दवाखान्यामध्ये गणपतीची मूर्ती देखील होती. तर अ, डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिचे रिपोर्ट अगोदर चेक करूया आणि ऑपरेशन करायला आपण घ्यावं घ्यावंच लागेल, कारण I C यूमध्ये ती आहे, त्यामुळे पर्याय कोणताच नाही. तर त्यावेळेस अ, ती औषधं वगैरे यांना तिचं शरीर रिस्पॉन्स देखील देत नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की आम्हाला रिस्क घेऊनच ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन सक्सेस झालं तर ठीक आणि नाही झालं तर मुलगी तुमची कोमामध्ये जाऊ शकते, परंतु ऑपरेशन जर सक्सेस झालं तर मुलगी पूर्णपणे बरी होऊ शकते असं डॉक्टरांनी सांगितलं. तर त्यानंतर मग डॉक्टरांनी असं सांगितल्यानंतर म्हणजे मला एवढीच भीती होती की तिचं ऑपरेशन नकोच, ऑपरेशनच व्हायला नको. तर मी स्वामींना सांगायचे की स्वामी तुम्ही काही करा परंतु तिचं ऑपरेशन होऊ देऊ नका, तुम्हाला जे काही करायचंय ते करा परंतु ऑपरेशन मात्र होऊ देऊ नका. मुलीला म्हटलं तू स्वामींचं नाव घे, स्वामींना प्रार्थना कर, परंतु ती पूर्ण रुसली होती. ती म्हणत होती की स्वामी वगैरे काही नसतं, जर ते असते तर माझी दोन्हीही मुलं वाचली असती, तिन्हीही मुलं वाचली असती, परंतु स्वामींना स्वामींनी असं काही केलेलं नाही, त्यामुळे मी नाव अजिबात सुद्धा घेणार नाही. आणि तिनं स्वामींचं नाव घेणं बंद बंद केलं. आता ती स्वामींविषयी रागवत सुद्धा नव्हते आणि नाव सुद्धा घेत नव्हते. तर मग त्यानंतर ना असं झालं की ती तिची दवाखान्यामध्ये तिचं ती ट्रीटमेंट चालू होती आणि मग डॉक्टरांनी डॉक्टरांनी रिपोर्ट वगैरे काढले. तर त्यावेळेस डॉक्टरांना म्हणजे मला खूप भीती वाटत होती की आता डॉक्टर म्हणतायत की काय ऑपरेशन करावं लागेल. तर मग मी काय केलं की जे गणपतीची मूर्ती होती, मी स्वामींना तर प्रार्थना करतच होते. तर त्यानंतर स्वामी कारण माझ्या जवळून हल्ले देखील नव्हते, कारण ती स्कूटी होती, कोणाची होती कोणास ठाऊक, परंतु ती स्कूटी हल्ली सुद्धा नाही, कोणी त्याच्यावरती तिला घेऊन गेलं नाही किंवा ती कोणीही त्यावरती आलं नाही, ती स्कूटी तशीच होती. तर मग मला खूप भीती वाटत होती, तर आता ऑपरेशन होतंय की काय. त्यावेळेस अचानकच माझ्या मनामध्ये काय आलं कोणास ठाऊक, परंतु मी उठले आणि जी गणपतीची मूर्ती होती तर त्या गणपतीच्या दवाखान्यामध्ये तर त्या गणपतीच्या मूर्तीजवळ गेले, हात जोडून गणपतीला प्रार्थना केली की काही करा परंतु माझ्या मुलीचं ऑपरेशन होऊ देऊ नका. तुम्ही जर तिला केवढ्या जेवढ्या दिवस म्हणजे तुम्ही पंधरा वीस दिवस जर तिला इथे ॲडमिट करून घेणार असाल तर त्यापेक्षा काही दिवस अजून ॲडमिट करून घ्या, परंतु तिचं ऑपरेशन होऊ देऊ नका. ही गणपतीला मी प्रार्थना केली आणि गणपतीचा जे पाय होते तर त्या पायाला हात लावले आणि गणपतीला हलवलं आणि हलवल्यानंतर मी म्हटलं की तुम्ही कुठे आहात, तुम्ही या, माझ्या मुलीचं ऑपरेशन होऊ देऊ नका, तुम्ही जरी असाल तर खरोखरच माझ्या मुलीचं ऑपरेशन होणार नाही. तर त्यानंतर मग गणपतीची गणपतीला देखील अशी प्रार्थना केली आणि स्वामींना सांगितलं की मला सोडून तुम्ही कुठे सुद्धा जाऊ नका, माझ्या जवळच थांबा. तर ती गाडी ना माझ्या जवळच होती कंटिन्यू, ती गाडी हलली सुद्धा नाही, ना गेली नाही कुठे, ना आली नाही. तर मग ती त्यानंतर डॉक्टरांनी रिपोर्ट वगैरे काढले तर त्यावेळेस ना तिचं ऑपरेशन झालं नाही, म्हणजे जे काही होतं ते नॉर्मल सर्व काही झालं. तर मग तिथं म्हणजे डॉ जसं मी गणपतीला सांगितलं होतं तर डॉक्टर म्हणाले होते तर पंधरा सोळा दिवस तिला दवाखान्यामध्ये ठेवावं लागेल. तर त्यानंतर डॉक्टरांनी तिला वीस पंचवीस दिवस दवाखान्यामध्ये ठेवलं, परंतु तिचं ऑपरेशन वगैरे काही सुद्धा झालं नाही. तर मग पुढे तिची तब्येत म्हणजे तिथून घरी आणल्यानंतर म्हणजे आता मी तिला माझ्याकडेच घेऊन आले, तर घेऊन आल्यानंतर तरी देखील तिला दोन अडीच महिने माझ्याजवळच ठेवलं. तर तिची जी परिस्थिती होती तर तिला ना आमची जी भगत एक शिक्षिका आहे, तर भगत ताई आहे, त्यांचा स्वामींवर खूप विश्वास आहे, तर त्या सेवा वगैरे देत असतात. तर ती यातून सर्व काही बरी होण्यासाठी भगत ताईंनी म्हणजे ज्या शिक्षिका आहेत तर त्या ताईंनी मला सेवा करायला सांगितले. तर सेवा तशी तर मुलीलाच करायला सांगितली होती. तर सेवा अशी होती की देवाच्या समोर, स्वामींच्या समोर तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्ती लावून जोपर्यंत अगरबत्ती चालू आहे तर तोपर्यंत तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींचं अगरबत्ती संपेपर्यंत स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्या तारक मंत्राचं तीर्थाचं पाणी आहे ती मुलीला प्यायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर मुलीला असं म्हणजे सेवा सांग म्हणजे तिला प्यायला द्यायचं आहे अशी सेवा त्या ताईंनी सांगितली. परंतु मुलगी नाव घ्यायला सुद्धा तयार नव्हती. म्हणाली की मला असं काही सुद्धा करायचं नाही आणि मी काही सुद्धा करणार देखील नाही. तर त्यावेळेस मी त्या भगत ताईंना सर्व काही हकीकत सांगितली की मुलीचा पूर्णपणे विश्वास उडून गेला आहे. ती म्हणत आहे की जर स्वामी असते तर माझी तीन मुलं तीन मुलांच्या बाबतीत असं घडलं नसतं तर आणि त्या त्याचबरोबर मला हा त्रास झाला नसता. जर मला हे सर्व काही म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये एक जरी बाळ मला दिलं असतं तर सर्व संपूर्ण अडचणीतून मी बाहेर निघाले असते. त्याचबरोबर माझे सासू सासरे आजारी आणि त्यामध्ये त्यांना बाळ हवं होतं, ती सुद्धा इच्छा मी पूर्ण करू शकले नाही. तर ही सेवा मग तसं सांगितल्यानंतर त्या ताईंनी, भगत ताईंनी सांगितलं की तुम्ही ही सेवा करा आणि म्हणजे मला सांगितली ती सेवा करायला, सांगितली ती सेवा करायला आणि सांगितलं की तुम्ही स्वतःच म्हणून म्हणजे स्वतः तुमच्या मुलीला तुम्ही तारक मंत्राचं पाणी प्यायला देताय असं समजून स्वतःच ते पाणी प्या, असं म्हणजे त्या ताईंनी सांगितलं. आणि नेमकं त्याच पद्धतीने मी देखील केलं. तर मी म्हणजे स्वतः त्या मुली मुलीच्या तर्फे मीच सेवा करायला सुरुवात केली आणि अगरबत्ती संपेपर्यंत मी नामस्मरण करायला सुरुवात केलं. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि मी स्वतःच पाणी प्यायचे, परंतु स्वामींना म्हणायचे की या सेवेचं फळ माझ्या मुलीला द्या. आणि मग पुढे ती ती माझ्या जवळ राहिली आणि त्याच काळामध्ये म्हणजे खूपच वाईट घटना घडली. या सर्व टेन्शनमुळे माझ्या मिस्टरांना देखील पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यामध्ये म्हणजे आम्हा माझ्यावरती एवढं मोठं संकट कोसळलं की माझा जो मुलगा आहे तो देखील त्यावेळेस गणपतीचं म्हणजे आगमन झालेलं होतं, माझी गणपतीचं आगमन झालं होतं, तर माझा मुलगा देखील उत्तराखंडला होता. त्यामुळे मला म्हणजे खूपच अडचण, मला म्हणजे सर्वच पाहावं लागत होतं. मिस्टरांना देखील पॅरालिसिस झाला. स्वामींना मी प्रार्थना देखील करत होते, नामस्मरण करायचे, परंतु मला कोणती सेवा वगैरे काही सुद्धा करणं होत नव्हतं. तर आता माझी जी मुलगी आहे तर ती मुलीला देखील आता माझे जावई येऊन घेऊन गेलेले आहेत. जावई देखील खूप चांगल्या स्वभावाचे मिळालेले आहेत. कारण म्हणजे एवढा संपूर्ण त्रास माझ्या मुलीला झाला, परंतु त्यांनी सुरुवातीला जे काही होतं ते बोलले, परंतु त्यानंतर तिला प्रत्येक वेळी साथ दिली. प्रत्येक वेळी म्हणजे जे काही स्वामींनी तिच्यासाठी निवडलं होतं ते योग्यच होतं, परंतु तिच्या आयुष्याचे काही भोग होते तर ते भोग तिच्यावरती कधी संपतील तर काही माहीत नाही. परंतु स्वामींना तुम्ही देखील सर्वांनी प्रार्थना करा की तिचं आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित होऊ द्या. आणि भगत ताईंनी सांगितलेलं आहे की तुम्ही ही जी सेवा अगरबत्तीची सांगितलेली आहे तर ती तुम्ही कंटिन्यू सेवा चालू ठेवा. आणि त्याचबरोबर जो तुम्हाला आतापर्यंत आलेला अनुभव आहे स्वामींचा तर ते अनुभव तुम्ही शेअर करा आणि त्यानंतर तुम्हाला खरोखरच तुमच्या मुलीला बाळ होण्याचाच अनुभव नक्कीच येईल. तुम्ही मात्र ही सेवा बंद करू नका. त्यामुळे मी माझा अनुभव शेअर करत आहे. माझ्या अनुभवामध्ये म्हणजे एवढं की प्रत्येक वेळी मला स्वामींनी साथ दिली, परंतु माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये जे काही असेल ते असेल, परंतु माझी मुलगी सुखरूप आहे हे मात्र खूप महत्त्वाचं आहे. या एवढ्या त्रासातून माझी मुलगी जे काही म्हणजे ज्याच्या नशिबात होतं ते होऊन जाईल, परंतु तिला आज ना उद्या बाळ हे नक्कीच होईल स्वामींच्या कृपेने. परंतु माझा विश्वास स्वामींवर तेवढाच आहे आणि त्यापेक्षाही त्याचबरोबर माझा भगत ताईंवर देखील विश्वास आहे, त्यांनी दिलेल्या सेवेवर विश्वास आहे. स्वामी कधी ना कधी माझी इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आणि जसं ताईंनी सांगितलं की आताचा जो अनुभव मी शेअर केल्यानंतर मला दुसरा जो अनुभव येईल तो म्हणजे माझ्या मुलीला आई होण्याचं सुख मिळाल्याचाच आनंद हे हाच अनुभव नक्कीच येणार आहे. आणि जर माझ्या आयुष्यामध्ये हे सर्व असेल तर मी हे पूर्णपणे स्वामींची जर साथ असेल या सर्वांना की स्वामी माझ्याबरोबर जर कायम असतील तर मी कधीसुद्धा घाबरणार नाही. तर तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा की माझ्या मुलीला लवकरात लवकर आई होण्याचं सुख मिळावं. तर हा माझा अनुभव होता. माझे मिस्टरांना देखील म्हणजे ते बरे व्हावेत यासाठी देखील मी प्रदीप दादांकडून सेवा घेतलेली आहे आणि आता ती मी सेवा आजपासून चालू करणार आहे. तर जो म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये झालेला आहे तर ते काही म्हणजे माझ्या आयुष्याचे भोग असतील किंवा काही असतील, जे काही आहे ते सर्व काही स्वामी व्यवस्थितच करणार आहेत. तर हाच माझा अनुभव होता. तर ज्या वेळेस ना म्हणजे मला खूपच असं या संपूर्ण गोष्टीचं वाईट वाटतं की म्हणजे माझी मुलगी जी स्वामींच्या सेवेमध्ये होती तर तिचा विश्वास उडालेला आहे. तर एक दिवस असा देखील येईल की तिचा स्वामींवर विश्वास येईल. हा माझा विश्वास आहे की तिला स्वामी खूप काही देऊन जातील. तिच्या मनातील जी इच्छा आहे ती स्वामी लवकरात लवकर पूर्ण करावीत. आणि त्यामुळे त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलीला लवकरात लवकर आई होण्याचं सुख मिळावं आणि तुम्ही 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 केलेली प्रार्थना ही नक्की स्वामींजवळ पोहोचेल. तर हाच माझा अनुभव होता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, या काकूंचा अनुभव खरोखरच खूपच वाईट होता, कारण अशा संकट कधीच कोणावरती येऊ नये. कधीही असता कधीही सेवेमध्ये असताना प्रत्येकाला वाटतं की सेवा आम्ही करतो आहे म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये कोणते संकट येऊ नये, दुःख येऊ नये, अडचणी येऊ नये. परंतु असं असतं की ज्यावेळेस प्रत्येकाचा जन्म होतो, ज्यावेळेस तुमचा जन्म होतो तर त्यावेळेसच तुमचे प्रारब्ध देखील तुमच्याबरोबर जन्म घेत असते. कोणाचा जन्म असाच बिनाकारणाचा होत नसतो. प्रत्येकाच्या पाठीमागे जन्माच्याच वेळेस काही ना काही कारणास्तवच प्रत्येकाचा जन्म होत असतो. त्यामुळे जे काही भोग आहे ते भोग भोगूनच संपवायचे असतात. जे काही प्रारब्ध आहे ते आपल्या स्वतःलाच स्वतःचे भोग संपवायचे असतात. कधीच कोणीच यामध्ये काही सुद्धा करू शकत नाही. परंतु फरक मात्र एवढा असतो की ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करत असता तर तिथे तुम्ही तुमच्यावरती जी मोठं संकट येणार होतं ते थोडक्यात निभावतं, परंतु तुम्हाला त्या संकटाचा म्हणजे जे थोडं का होईना परंतु तुम्हाला त्रास सहन करावा लागतो. तर या ताईंच्या आयुष्यामध्ये आता इथून पुढे खरोखरच स्वामींच्या कृपेने खूप चांगलं व्हावं, त्यांना आई होण्याचं सुख मिळावं, जे आतापर्यंत ज्या सुखाला त्या तरसलेल्या आहेत तर ते त्यांना खरोखरच मिळावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि त्यांनी आतापर्यंत खूप त्रास सहन केलेला आहे, त्यामुळे आता इथून पुढे स्वामींनी कोणता सुद्धा त्यांना त्रास देऊ नये, कोणता सुद्धा त्रास होऊ देऊ नये ही स्वामींना प्रार्थना करते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य म्हणजे असंच काही कधी दुःख, कधी संकटे, कधी अडचणी येत असतात. परंतु आता म्हणजे या अडचणीतून ज्यावेळेस पुढे पुढे जाऊन एक आयुष्य निर्माण होतं आणि स्वामींवरचा विश्वास वाढत जातो, त्या संकटातून बाहेर काढल्यानंतर असं वाटतं की माझ्या स्वामींनी मला या संकटातून बाहेर काढलं, माझे स्वामी आहेत, मला घाबरण्याची गरज नाही. हा विश्वास जो असतो ना तो खरोखरच खूप सुखद असतो, खूप समाधान देणारा असतो. तर या ताईंच्या आयुष्यामध्ये तो दिवस लवकरात लवकर यावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही सर्वांनी देखील स्वामींना प्रार्थना करा की त्या मुलीला आई होण्याचं सुख लवकरात लवकर मिळावं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ समर्थ आणि त्यांची लीला खरोखरच खूप आगाध आहे. त्या काकूंना देखील लवकरात लवकर त्यांची मुलगी आई झालेली आहे हा अनुभव स्वामींनी लवकरात लवकर द्यावा. श्री स्वामी समर्थांनी लवकरात लवकर त्यांच्यावर कृपा करावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही अनुभव तुमचा शेअर केल्यानंतर स्वामी तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव तर देतच असतात, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून तुम तुमच्यामुळे एखादा स्वामी भक्त घडत असतो आणि तुमच्यामुळे स्वामी भक्त घडल्यानंतर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळत असते आणि भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढत जातात, प्रत्येकाचे जीवन स्वामीमय होऊन जाते. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.